कुकटोळी गावामध्ये आरोग्य विभागाकडून राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम संपन्न. जिल्ह्यातील दिनांक 7/12/2024 पासून 100 दिवसीय क्षयरोग शोध मोहीम राबवण्यात येते आहे. मोहीम दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी सुरू असून दिनांक 24 मार्च जागतिक क्षयरोग दिन 2025 रोजी ती संपणार आहे. जास्तीत जास्त क्षयरुग्ण शोधून त्यांना उपचारावर आणणे, क्षयरुग्णांचा मृत्यूदर कमी करणे, नवीन क्षयरुग्णांचे प्रमाण कमी करणे, वंचित व अतिजोखमीच्या घटकापर्यंत पोहोचून आरोग्य सेवा पुरवणे, क्षयरोगाविषयी जनजागृती करणे, समाजामधील क्षयरोग विषयी जनजागृती करणे, जिल्ह्यातील तसेच 100 दिवसीय क्षयरोग मोहिमेमध्ये सर्वांनी सक्रिय सहभाग घ्यावा असं आवाहन कुकटोळी आरोग्य विभागाकडून व कुकटोळी ग्रामपंचायतीकडून करण्यात आलंय. समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर नूतन वाघमारे, तालुका क्षयरोग सुपरवायझर रखवालदार, आरोग्य सेविका RF Mujawar, RD Mujawar, आशा स्वयंसेविका VU Kamble, VD Kadam, RP Patil. यावेळी गावचे लोकनियुक्त सरपंच तानाजी दादा यमगर, डेप्युटी सरपंच शिवाजी कारंडे सर, ग्रामपंचायत सदस्य प्रशांतदादा देवकते, ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब पाटील, विकास कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन अजित हक्के, वीरेंद्र कारंडे सर, रमेश कदम, गावातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भीती नाहीशी करेन. मी जागरूक राहीन आणि टीबीशी संबंधित भेदभाव आणि कलंक समाप्त करीन. पूर्ण समर्पण भावनेने मी भारताला टीबी मुक्त बनवण्याचे यज्ञामध्ये माझे पूर्ण योगदान देईन. टीबी हरेल, देश जिंकेल.
नमस्कार. टीबी मुक्त भारत अभियान अंतर्गत आपण 100 दिवसांचं एक अभियान राबवत आहोत, ज्याला सुरुवात होतीये दिनांक 7 डिसेंबर 2024 पासून ते 23 मार्च 2025 अखेर. त्याचं आज उद्घाटन आपण उपकेंद्र कुकटोळी, PHC Deshing, तालुका कवठेमहांकाळ अंतर्गत घेतलेलं आहे. गावातील जे काही टीबी रुग्ण आहेत किंवा त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना माझी कळकळीची विनंती राहील की त्यांनी आम्हाला या अभियानाच्या अंतर्गत या शोध मोहिमेमध्ये सहकार्य करावे. जे काही आपले टीबीचे रुग्ण आत्तापर्यंत बरे झालेले आहेत, त्यांच्याही जे कोणी नातेवाईक असतील तर त्या लोकांनाही आपल्याला सहकार्य करावे अशी मी कळकळीची विनंती करते, जेणेकरून आपलं जे गाव आहे ते टीबी मुक्त ग्रामपंचायत म्हणून आपल्याला लवकरच घोषित करता येईल.
या अभियानाअंतर्गत आपल्याला TB रुग्ण शोधायचे आहेत आणि त्यांचे व्यवस्थित औषधोपचार करायचे आहेत की जेणेकरून हे पुढच्या पिढीला हा आजार पसरवू नये. आपण जर पाहिलं तर लोक आत्ता घाबरत आहेत की मला TB झालेला आहे किंवा लोक उघडकीस आणत नाहीत की आम्ही औषधोपचार घेत आहोत. तर मनातून माझी एकच विनंती राहील की मनातून ही भीती काढून टाका की TB बरा होत नाही. 6 महिन्याचं जर आपण व्यवस्थित औषधोपचार घेतले तर TB हा पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि याला आपल्याला शासनाकडून आर्थिक मदत व इतर औषधोपचाराची मदत देखील आपल्याला मिळते. तर सर्वांना विनंती राहील की आम्हाला कृपया या अभियानाअंतर्गत सर्वांनी.